नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करणारे बच्चू कडू किती कोटीचे मालक आहेत? पत्नी त्यांच्यापेक्षाही श्रीमंत. एकूण किती संपत्ती आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपलीराजनीती चॅनल. शेतकरी आंदोलनामुळे चर्चेत असलेले नेते बच्चू कडू यांची पत्नी त्यांच्यापेक्षा अधिक श्रीमंत आहेत असं सांगितल्यास तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल, मात्र हे खरं आहे. विशेष म्हणजे याची माहिती बच्चू कडू यांनीच दिली आहे. त्यांच्या संपत्ती संदर्भात सविस्तर जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर चॅनलला कोणी नवीन असेल त्याने लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी या मागणीसाठी हजारो शेतकऱ्यांसह नागपूरच्या रस्त्यावर उतरलेले स्वाभिमानी संघटनेचे नेते बच्चू कडू हे सध्या चर्चेत आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी म्हणून बच्चू कडूंनी नागपुरात एल्गार पुकारला. हजारोंच्या संख्येने शेतकरी नागपुरात दाखल झाले असून आपल्या मागणीसाठी ते बुधवारपासून आक्रमक झाले आहेत. या आंदोलनामुळे उपराजधानीमध्ये वाहतूक कोंडी झाल्याने कोर्टाला या प्रकरणाची दखल घ्यावी लागली आहे. कोर्टाने आंदोलनकर्त्यांना बुधवारी सायंकाळी सहा वाजता आंदोलन स्थळ सोडण्याचे आदेश दिल्यानंतर आंदोलक पांगल्याचं दिसून आलं. कोर्टाच्या आदेशानंतर बच्चू कडूंनीही आंदोलन स्थळ सोडलं आणि स्वतः अटक करून घेण्यासाठी पोलीस स्टेशन बाहेर ठिणग्या आंदोलनाला बसले आहेत. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मागे हटणार नसल्याचा इशारा बच्चू कडूंनी दिला आहे. आज बच्चू कडू मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेणार आहेत. मात्र शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरलेल्या या नेत्यांची एकूण संपत्ती किती आहे तुम्हाला माहित आहेत का? त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. बच्चू कडू हे अचलपूर विधानसभा मतदारसंघातील प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार आहेत. त्यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या शपथपत्रात आपल्या संपत्तीची माहिती दिली आहे आणि ती आपण थोडक्यात जाणून घेऊया. निवडणूक आयोगाकडील अधिकृत शपथपत्रावर बच्चू कडू यांनी आपल्या संपत्तीचा सविस्तर तपशील सादर केला होता. या शपथपत्रात शेती हा आपला मुख्य व्यवसाय असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. बच्चू कडूंच्या कमाईचं मूळ माध्यम शेतीबरोबरच त्यांनी केलेली गुंतवणूक आणि आमदार म्हणून मिळणारं वेतन हे आहे. बच्चू कडूंच्या जगम संपत्तीमध्ये रोख रक्कम, बँक बॅलन्स, शेअर, वाहने आणि दागिनाचा समावेश होत असल्याचं त्यांनी सादर केलेल्या संपत्तीच्या वितरणातून स्पष्ट होत आहे. बच्चू कडू यांच्या स्वतःच्या नावावर पन्नास लाख चाळीस हजार जगम मालमत्ता आहेत, तर त्यांच्या पत्नीच्या नावावर एकोणसाठ लाख नव्वद हजार रुपये इतकी जगम संपत्ती आहे. या दोघांची एकूण जगम संपत्ती एक कोटी अकरा लाख रुपये इतकी आहे. कडू दाम्पत्यांच्या नावावर तीन कोटी नऊ लाख एकोणसाठ हजारांची स्थावर मालमत्ता आहे. या मालमत्तेमध्ये घर, शेतजमीन, इमारती, गाड्यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे बच्चू कडूंच्या स्वतःच्या नावावर फक्त चौसष्ट लाख पस्तीस हजार रुपयांची स्थावर संपत्ती आहे. मात्र त्यांची संपत्ती नयना यांच्या नावावर दोन कोटी पंचेचाळीस लाख तेवीस हजार रुपयांची स्थावर संपत्ती आहे. म्हणजेच इथेही बच्चू कडू यांच्यापेक्षा त्यांची पत्नी अधिक श्रीमंत आहे. बच्चू कडूंनी त्यांच्यावर दहा लाख अठ्याहत्तर हजार रुपयांचं कर्ज किंवा इतर देय शिल्लक असल्याचं जाहीर केलं आहे. पण पत्नी नयनांच्या नावावर चौदा लाख शहाऐंशी हजार रुपयांचं कर्ज आहे. दोघांवर एकूण पंचवीस लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचं कर्ज आहे. बच्चू कडू आणि त्यांच्या पत्नीची एकूण घोषित संपत्ती सुमारे चार कोटी बारा लाख रुपये आहे. जगम आणि स्थावर मालमत्तेचं वितरण बच्चू कडू यांनी प्रतिज्ञापत्रासोबतच जोडलं होतं. कर्ज आणि इतर स्थानिक जबाबदाऱ्या वजा केल्यास बच्चू कडूंचं निव्वळ संपत्ती म्हणजे नेटवर्थ सुमारे तीन कोटी शहाऐंशी लाख रुपये इतकी होती. बच्चू कडू हे बारावी पर्यंत शिकलेले आहेत. ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद मध्ये एच एस सी उत्तीर्ण झाले. एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव मध्ये शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालय अमरावती इथून बॅचलर ऑफ फिजिकल एज्युकेशनच्या परीक्षेसाठी उपस्थितीत राहिले होते, परंतु ते उत्तीर्ण झालेले नाहीत. तर तुम्हाला काय वाटतं बच्चू कडू बद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.